नमस्कार मंडळी, Traveling Harryच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी हरिसुरेंद्र पडवळ तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. तर आज अनंत चतुर्दशी, गणपती उत्सवाचा आज शेवटचा दिवस असं म्हणू शकतो. आज वाडीतील आपल्या ऑलमोस्ट बहुतेक गणपतींचं विसर्जन होणार आहे. काही 21 दिवसाचे गणपती आहेत ते मात्र राहतील. तर अनंत चतुर्दशी दिवशी आपल्याकडे ज्यांचा गणपती जायचा असतो त्यांच्याकडे म्हामदा असतं. आमच्याकडे म्हामदा म्हणजे शेवटच्या दिवशी जे जेवण असतं ते जेवणकार वगैरे ठेवला जातो गणपतीच्या नैवेद्यासाठी आणि तिथे सगळ्यांना, आजूबाजूच्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना, जवळच्या पाहुण्यांना जेवणासाठी बोलावलं जातं. त्यासाठी जो शब्द आहे आमच्याकडे त्याला मालवणी भाषेत आमच्या म्हामदा म्हणतात, म्हामदा. तर ते आहे. आणि आजच्या या एपिसोडमध्ये आपण ते म्हामद्याचं जेवण बघणार आहोत आणि गणपती विसर्जनची संध्याकाळची जी प्रोसेस आहे आमच्याकडे पारंपरिक, जे विहिरीवर महापुरुषाच्या विसर्जन केले जाते ती बघणार आहोत. तर आता मी आलेलो आहे आमच्या वाडीतील रुपेश पडवळ यांच्या घरी जेवणासाठी, म्हामद्यासाठी. तर तिथे आता मी जेवेन आणि नंतर संध्याकाळी ऑफकोर्स ganpati visarjan होईल. तर आजचा हा अशा प्रकारे रूपरेषा असणार आहे व्लॉगची. तर आपण आता दुपारचे 2 वाजता आहेत, तर जेवायला जाऊया, जेवूया आणि संध्याकाळी गणपती विसर्जनच्या पार्टकडे वळूया. जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आता घरी जाऊया, आराम करूया आणि डायरेक्ट गणपती पोचवायला येऊया संध्याकाळी. संध्याकाळचे 5:30 होत आहेत मंडळी. तर आता विसर्जनाला सुरुवात होईल, तर विसर्जनाला जाऊया आता आपण.
ganpati bappa मंगल मूर्ती.
ganpati bappa मंगल मूर्ती. 1 2 3 4.
संध्याकाळचे 6:30 वाजतात मंडळी आणि अजूनही 4 ते 5 गणपती आपले विहिरीवर यायचे बाकी आहेत. तर उशीर होणार आहे आज, बराच लेट झाला आहे आणि आरती वगैरे सगळंच बाकी आहे, तर पूर्णपणे काळं होणार आहे असं वाटतंय मला. आता रुपेश पडवळ यांच्या घरी आलो आहे, त्यांचा गणपती काढत आहेत.
अरे ganpati bappa.
ganpati bappa morya,
मंगल मूर्ती.
morya.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
ganpati bappa.
morya.
चला फायनली सगळे गणपती आले. शेवटचा गणपती आहे तो विहिरीवर येतो आहे. सगळे आले, आता आरती होईल आणि मग visarjan.
मंगल मूर्ती morya.
ते पुढे
श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर बनिवर वंदना बनिवर वंदना. सरळ सोंडा सोंडाची नयना दास रामाचा वाट पाहे सजना. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
असं द्या, असं द्या.
कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे
बाबा देवा गणपती गजानन महाराजा, ही तुझी सालाबाद प्रमाणे सेवा चाकरी केलेली हा, तसेच ती पावन करून घे. असलेल्या बाळगोपाळांका सुखी राख आणि असलेली सगळी मंडळी आज जशी एकोप्याने आले तसे सगळ्यांना एकत्र बांधून ठेव रे महाराजांनी. आपलं कार्य करून घे महाराज.
मंगलमूर्ती जय.
संकेत आपकर मंडळाचं दराडीचे कार्यकर्ते, शेगलाची भाजी. ए हाडे हाड मला आपणच काय खातो.
अरे हा काय तुम्ही काय ना पाठ आमचो नाही बत ना.
तर म्हणजे गणपती पोचवायला दरवर्षीपेक्षा यावर्षी जरा जास्तच उशीर झाला. काळोख पडायच्या आधी सगळेजण घरी जातात पाठ घेऊन, पण आज वाजले आहेत किती, जवळपास 7:30 वाजले आहेत. हो, 7:30 वाजतायत आता आणि आपण घरी जातोय. पहिल्यांदाच एवढं उशीर झालो ना रे.
होय.
आणि सुरुवातच आपण गणपती बाहेर काढायला थोडी लेट झाली आज, त्याच्यामुळे आज उशीर झाला. तर आजच्या याच नोटवर आपण आजचा हा व्लॉग एंड करूया. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, स्माईल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे.
आयुष्य
आणि हो, तुम्ही ganpati bappa पुढच्या वर्षी Bye bye.
morya, लवकर या. चला.